शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट आणि ठळक बातम्या. पिवळा वाटाणा पुन्हा हरभऱ्याच्या मुळावर, मुक्त आयातीला मुदतवाढ, उडदाला मात्र वर्षभराची मागणी. हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना अडचणीत आणणाऱ्या पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला केंद्र सरकारने 3 महिन्याची मुदतवाढ दिली आहे. या काळात आणखी 4 ते 5 लाख टन पिवळा वाटाणा आयात होऊ शकतो असा अंदाज आहे. त्यामुळे बाजारात आता शेतकऱ्यांच्या हरभऱ्याची आवक आणि पिवळा वाटाणा आयात यामध्ये दबाव वाढण्याची शक्यता आहे. कृषी क्षेत्रात 7,000 कोटींची कपात, जयंत पाटील यांचा आरोप. शेतकऱ्यांबद्दल अवाक्षरही नसल्याची विरोधकांची टीका. उष्णतेमुळे पाणी टंचाईच्या झळा. पुणे ठाणे विभागात 19 टँकरने पाणी पुरवठा सुरू. गेल्या महिन्यापासून उन्हाच्या झळा तीव्र झाल्याने मागील 15 दिवसापासून पाणी टंचाईच्या झळा सुरू झाल्या आहेत. राज्यातील 3 जिल्ह्यात 19 टँकरने पाणी पुरवठा करण्यास सुरुवात झाली आहे. राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता. सूर्य तळपू लागल्याने राज्यात उन्हाच्या झळा वाढल्या आहेत. मंगळवारी सकाळपर्यंतच्या 24 तासामध्ये अकोला येथे राज्यातील उच्चांकी 38.8 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. राज्यात उन्हाचा चटका कायम राहण्याची शक्यता हवामान अंदाजाने वर्तवली आहे. 2 तालुक्यात चाऱ्याच्या दरात वाढ, दूध उत्पादक शेतकरी हवालदिल. 2 तालुक्यातील साखर कारखाने बंद झाल्यामुळे ऊसाच्या वाड्याची विक्री बंद झाली आहे. जनावरांच्या इतर चाऱ्याच्या दरात वाढ झाली आहे. त्यामुळे दूध उत्पादक शेतकरी सध्या हवालदिल झाला आहे. जनावरांच्या सुदृढतेसाठी पशुसखींचा सल्ला. उमेदच्या समन्वयातून उपक्रम. राज्यातील 650 महिलांना मिळाले प्रशिक्षण. अहिल्यानगरला 55,000 हेक्टरने कांदा क्षेत्रात वाढ, 2.5 लाख हेक्टरचा क्षेत्राचा टप्पा ओलांडला. अहिल्यानगर जिल्ह्यात यंदा कांदा लागवडीला शेतकऱ्यांनी प्राधान्य दिल्याचे दिसून येत आहे. आतापर्यंत जिल्ह्यात गतवर्षीच्या तुलनेत यंदा 50,000 हेक्टर क्षेत्राने वाढ झाली आहे. यंदा खरीप, लेट खरीप, रब्बी मिळून 2,56,185 हेक्टरवर लागवड झाली आहे. गेल्या वर्षी 2,01,837 हेक्टरवर लागवड झाली होती. यावर्षी पाणी उशिरापर्यंत पुरेल असा अंदाज असताना पाणी पातळी खालावल्याने मात्र मोठी अडचण निर्माण झाली आहे. गोबी 200 ते 1000 रुपये. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोमवारी गोबीला कमीत कमी दर 200 ते जास्तीत जास्त दर 1000 रुपये प्रति क्विंटल एवढा मिळाला. उन्हाळा आला, शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार? आणखी किती दिवस शेतकऱ्यांनी पाहायची वाट? वेळेत पैसे न मिळाल्याने अनेकांच्या अडचणीत वाढ.